राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी maharashtra नवनिर्माण सेनेचे पक्षप्रमुख राज ठाकरे यांच्यावर केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ राज्यात सर्वत्र अमोल मिटकरी यांच्या विरोधात maharashtra नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून तीव्र निषेध व्यक्त करण्यात येत आहे. अहमदनगर शहरात देखील आज maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने दिल्ली गेट या ठिकाणी अमोल मिटकरी यांच्या प्रतिमेस काळे फासत जोडे मारो आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी maharashtra नवनिर्माण सेनेच्या अनिता दिघे यांनी अमोल मिटकरी यांना अंडा करी आणि मटण करीची उपमा दिली असून अमोल मिटकरी अहमदनगर शहरात आले तर सुपारीसारखे मिटकरी यांना ठेचण्यात येईल असा इशारा maharashtra नवनिर्माण सेनेच्या महिला आघाडी प्रमुख अनिता दिघे यांनी दिलाय. या आंदोलनाप्रसंगी सचिन डफळ जिल्हाध्यक्ष, गजेंद्र राशीनकर शहराध्यक्ष, डॉक्टर संतोष साळवे शहर सचिव, महिला जिल्हाध्यक्षा ॲडव्होकेट अनिता दिघे, मनविसे राज उपाध्यक्ष सुमित वर्मा, मनविसे जिल्हाध्यक्ष प्रकाश गायकवाड, मनोज राऊत जिल्हा उपाध्यक्ष, अशोक दातरंगे वाहतूक सेना शहराध्यक्ष, संकेत व्यवहारे शहर उपाध्यक्ष, किरण रोकडे शहर उपाध्यक्ष, तुषार हिरवे शहर उपाध्यक्ष, दीपक दांगट शहर उपाध्यक्ष, प्रशांत जाधव विभाग अध्यक्ष, ओमकार जगदाळे विभाग उपाध्यक्ष आदी उपस्थित होते.
अय मटन करी लायकीत राहायचं. तू जेव्हा सुपारीत होता ना, ज्याला सुपारीबाज म्हणतो ना तू, तुझी जेव्हा सुपारी होती त्यावेळेस बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली माननीय सन्माननीय राजसाहेब ठाकरे maharashtraचं नेतृत्व करत होतात. अरे कुत्र्या, तुझं तोंड काळं, तुझं सगळंच काळं, तुझी सुपारी काळी, तरी तू कोणाला सुपारीबाज बोलतो रे? तू ये नगरला, तुझी सुपारी नाही ठेचून काढली तर मग नावाचं आम्हालाही मनसे म्हणत नाही, मनसेची वाघीण म्हणतात मला. तुझी जी सुपारी आहे ना ते ठेचायचं काम आमच्याकडं लागलं, एवढं लक्षात ठेव. काळ तोंड्या मटणकारी, नाही नाही नाही, सॉरी सॉरी, मटणकारी साहेब, आषाढ चालू आहे, तुझं कधी मटण करून कुत्र्याला खाऊ घालू ना, एवढं लक्षात ठेव. बोलताना तू 10 वेळा विचार कर, सन्माननीय राजसाहेबांवर बोलताना तू 10 वेळा विचार कर. तू कोणाला सुपारीबाज म्हणतो? तुझी सुपारी बघ आधी.
आज या ठिकाणी maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने अमोल चाटुगिरी करणारा अमोल चाटुगिरी, त्याचं मिटकरी नाही, हे चाटुगिरी हे नाव त्याचं ठेवलेलं पाहिजे. अजितदादाने एक भुकायसाठी ठेवलेलं कुत्रं आहे, त्याचा आम्ही maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने तीव्र शब्दात त्याला जोडे मारून त्याची काय लायकी आहे हे आम्ही त्याची लायकी त्याला या ठिकाणी दाखवून दिलेली आहे. आम्ही maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीने अमोल मिटकरीला आजही इशारा देतो की तू तुझ्या तोंडाला लगाम घाल, नाही तर येत्या काळात तू नगर शहरात आला तर तुझं तोंड ठेचायचं काम ही maharashtra नवनिर्माण नगर सेना 100% करत. जय हिंद, जय maharashtra.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, ahmednagar.